नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाशी सामंजस्य करार करणार, रायगड महोत्सवात मुख्यमंत्र्यांची घोषणा. शासकीय कामकाजात पारदर्शकता आणि गतिमानता येण्यासाठी ई प्रशासन उपयुक्त ठरेल, नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. पठाणकोट हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे सहा ठिकाणी छापे, घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. विकास दराची गती वाढवण्यासाठी कररचनेत सुधारणा आणि गुंतवणुकीवर भर देण्याचं अरुण जेटली यांचं आश्वासन. आणि दुष्काळाचा प्रश्न हाताळण्यात राज्य सरकार अपयशी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची टीका. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व खात्याशी सामंजस्य करार करून विकास आराखड्यानुसार येत्या दोन ते तीन वर्षात काम करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज रायगड इथं केली. किल्ले रायगड आणि पायथ्याशी असलेल्या पाचाड इथं आज रायगड महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश मेहता, केंद्रीय अवजड मंत्री अनंत गीते, राज्याचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे उपस्थित होते. महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांच्या संवर्धनासाठी शासन कटिबद्ध असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं.
या संपूर्ण परिसराचा विकास आराखडा आम्ही तयार करतो आहोत, ज्याच्यामध्ये खालच्या भागामध्ये पाचाड ज्या ठिकाणी आऊसाहेबांचा त्या ठिकाणी वाडा आहे त्या ठिकाणी निश्चितपणे सगळा विकास करून एक इंटरप्रिटेशन सेंटर ज्याला म्हणतो की ज्या ठिकाणी महाराजांचा हा सगळा इतिहास हा त्या ठिकाणी पहिले पाहायला मिळेल दृकश्राव्य माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून, आणि त्यानंतर इथे वर आल्यानंतर देखील त्याची एक पुनरुजळणी करता येईल.
या महोत्सवानिमित्त पाचाड इथं शिवसृष्टी उभारण्यात आली असून या भागाची मुख्यमंत्र्यांनी आज पाहणी केली. पाचाड इथल्या राजमाता जिजाऊ यांच्या वाड्याचंही जतन करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. रायगडावर ढोल ताशांच्या पथकासह आदिवासी नृत्य, मल्लखांब, तलवारबाजी यांच्या प्रात्यक्षिकांनी महोत्सवात सर्वांचं स्वागत केलं.
ई गव्हर्नन्समुळे शासकीय कामात गतिमानता येईल, त्याचबरोबर पारदर्शक कारभारामुळे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक योजनेचा लाभ पोहोचू शकेल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं केलं. ई गव्हर्नन्सबाबत आयोजित राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दैनंदिन व्यवस्थापनाचं काम संघभावनेनं केलं तर सकारात्मक बदल नक्कीच होतात आणि त्याचा फायदा खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचायला मदत होते. ई गव्हर्नन्समुळे हा हेतू साध्य होणार असल्याचंही गडकरी यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह हे सुद्धा उपस्थित होते. सर्व शासकीय कामांमध्ये युवकांना केंद्रस्थानी ठेवणं गरजेचं आहे असं सांगत युवकांना रोजगार मिळण्यासाठी प्रशासनाची गतिमानता उपयुक्त ठरेल असं जितेंद्र सिंह म्हणाले. या परिषदेत देशभरातून तीनशे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. पंजाबमधल्या पठाणकोट इथं झालेल्या हल्ल्याच्या तपासाप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आज सहा ठिकाणी छापे घातले. या घटनेच्या वेळी अपहरण झालेले गुरुदासपूरचे पोलीस अधीक्षक सलविंदर सिंग यांचं घर आणि इतर ठिकाणीही तपास यंत्रणेनं छापे घातले असून अद्याप या ठिकाणी तपास सुरू आहे. एकतीस जानेवारीला मध्यरात्री सलविंदर सिंग आणि त्यांचे दोन साथीदार गाडीतून ज्या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणांचाही तपास सुरू आहे. या प्रकरणी सलविंदर सिंगची चौकशीही केली जात आहे. दरम्यान पठाणकोट इथल्या भारत पाकिस्तान सीमेवर काल रात्री घुसखोरीच्या प्रयत्नात असलेल्या एका घुसखोराला सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी ठार केलं. इतर दोन घुसखोर पळून जाण्यात यशस्वी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकास दराची गती वाढवण्यासाठी सरकार आवश्यक त्या सर्व उपायांचा वापर करत असून या खासगी गुंतवणूक वाढवण्यावर सरकारचा भर आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. स्वित्झर्लंडच्या दावोस इथं आयोजित भारत जागतिक विकासाचं नवं इंजिन या विषयावरील परिसंवादात ते बोलत होते. जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक परिषदेदरम्यान हा परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. अर्थव्यवस्थेच्या इंजिनाला अधिक बळ देण्याची गरज आहे, त्या दृष्टीनं सरकार पायाभूत सुविधांचा विकास करत आहेच, त्याशिवाय अनुदानांना तर्कसंगत करण्याचाही आमचा प्रयत्न असल्याचं जेटली म्हणाले. कर आकारणीत स्थैर्य आणि निश्चितता यावी या दृष्टीनं केंद्र सरकार टप्प्याटप्प्यानं कर सुधारणा करत आहे, असंही ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयक ही कर आकारणीच्या दिशेनं होणारी मोठी सुधारणा ठरेल असा विश्वासही जेटली यांनी व्यक्त केला. हैदराबाद विद्यापीठातल्या चार विद्यार्थ्यांचं निलंबन मागे घेण्याचा निर्णय केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं घेतला आहे. या विद्यापीठातला विद्यार्थी रोहित वेमुलाच्या आत्महत्येनंतर विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलन सुरू केलं होतं. या पार्श्वभूमीवर सरकारनं हा निर्णय घेतला आहे. रोहितच्या आत्महत्येबाबत सखोल चौकशी करण्यासाठी सरकारनं दोन सदस्यीय समिती स्थापन केली आहे. ही समिती येत्या एक दोन दिवसात आपला अहवाल सादर करेल. दरम्यान विविध मागण्यांसाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन आजही सुरूच असून दहा दलित प्राध्यापकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ प्राध्यापकांनी राजीनामेही दिले आहेत.
दुष्काळाचा प्रश्न हाताळण्यास सरकार अपयशी ठरल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड इथं केला. सत्तेमध्ये राहूनही शिवसेनेचा भाजपाला असणारा विरोध हा बेगडी आहे. केवळ मंत्रिपद पदरात पाडून घेण्यासाठी आणि महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिवसेना चाल खेळत असल्याची टीका त्यांनी पत्रपरिषदेत केली. दरम्यान विदर्भाप्रमाणेच कोकणच्या विकासासाठी एक हजार कोटी रुपयांचा निधी दिला जावा अशी मागणी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी पत्रकार परिषदेत केली. कोकणवर काल अन्याय झाला तसाच आजही होत आहे अशी टीका कदम यांनी यावेळी केली. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव इथं आज शिवसेना कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा झाला. पक्षप्रवक्ते अरविंद भोसले यांनी यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. माजी आमदार विजयराज शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रसंगी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याची तयारी ठेवा असे आदेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले असून आदेशाचं पालन करण्याचं आवाहन भोसले यांनी केलं. राज्यातल्या दुष्काळाच्या प्रश्नावर राज्य सरकार उदासीन असल्यामुळे राज्य दुष्काळाच्या खाईत लोटला गेल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. सांगली जिल्ह्यात उमदी इथं विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी त्या आज बोलत होत्या. माजी मंत्री जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील यावेळी उपस्थित होते. दुष्काळामुळे राज्यातला शेतकरी हा अडचणीत सापडला असून पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चालला असतानाही याबाबत सरकार गंभीर नसल्यानं त्याला जागं करावं लागणार आहे असंही खासदार सुळे यावेळी म्हणाल्या. दुष्काळामुळे लग्नाचा खर्च परवडणारा नसल्यामुळे गावकऱ्यांनीच गावातल्या बत्तीस जोडप्यांचा आज सामूहिक विवाह करून दिला. पाणी अडवण्याबरोबरच आधी माती अडवून पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब जिरवण्याची आवश्यकता असल्याचं मत धुळे इथं आज आयोजित केलेल्या जलपरिषदेत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. निसर्गमित्र आणि हस्ती बँकेच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय जलपरिषदेचं आयोजन केलं होतं. जलयुक्त शिवाराची कामं धुळ्यात यशस्वी झाल्याचं यावेळी तज्ज्ञांनी सांगितलं. पाण्याची भीषण टंचाई लक्षात घेता अशा प्रकारच्या परिषदेमुळे जलसंवर्धनाच्या कार्याला प्रोत्साहन मिळेल असंही मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. जलबचतीचं कार्य करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींचा या परिषदेत सत्कार करण्यात आला. मुंबई विद्यापीठात मराठी विभागातर्फे आंबेडकरवाद आणि साहित्य या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर यशवंत मनोहर यांनी या चर्चासत्राचं आज बीजभाषण केलं. आंबेडकरवाद आणि समकालीन विचार प्रवाह या विषयावर सुधाकर गायकवाड यांनी तर आंबेडकरांची पत्रकारिता या विषयावर जयदेव डोळे यांनी आपले विचार व्यक्त केले. शिवाजी विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर कृष्णा किरवले हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. उद्या होणाऱ्या चर्चासत्रात विविध विषयांवर मान्यवर आपले विचार मांडणार आहेत.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या तीन सदस्यांनी आपल्या विरोधात कारस्थान केल्याचा आरोप साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी केला आहे. पुण्यात आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या संमेलनात शेवटपर्यंत अध्यक्षीय भाषण छापण्यात आलं नाही, आपण स्वतःच ते छापून घेतलं. महामंडळाच्या लोकांनी माझं भाषण न ऐकताच त्यावर टीका केली आहे, असंही सबनीस म्हणाले. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचे सबनीस यांनी यावेळी आभार मानले. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची अभिरुची निर्माण व्हावी तसंच वाचन संस्कृती समाजमनी रुजावी या उदात्त हेतूनं राष्ट्रीय माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीनं बुलडाणा इथं तीन दिवसीय ग्रंथोत्सवाची सुरुवात आज ग्रंथदिंडीनं झाली. कवी अझीम नवाज राही यांच्या हस्ते या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी वाचनाचा व्यासंग वाढवला तरच त्यांच्या बुद्धिमत्तेत अधिक भर पडेल. मात्र आजच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे माणसांना वाचनाचा विसर पडत चालल्याची खंत राही यांनी व्यक्त केली. वाचनामुळे विचारक्षमतेत वाढ होते, त्यामुळे विद्यार्थ्यांनी वाचनाची सवय लावून घ्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. शिक्षणाधिकारी व्ही सोनावणे यांनी दिंडीला हिरवा झेंडा दाखवला. विविध ग्रंथसाहित्य या ग्रंथोत्सवात विक्रीसाठी ठेवण्यात आलं आहे. राहुरी इथं असलेल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं विभाजन करून धुळ्यात नवीन विद्यापीठ स्थापन करावं या मागणीसाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं माजी आमदार शरद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चा काढण्यात आला. राज्यात असलेल्या चारही कृषी विद्यापीठांचं विभाजन करून नवीन विद्यापीठ निर्माण करण्याचं सरकारच्या विचाराधीन आहे. या चार विद्यापीठांपैकी राहुरी इथल्या कृषी विद्यापीठाचं विभाजन करून ते धुळे इथं स्थापन करावं अशी मागणी करण्यात आली. धुळे आणि नंदुरबार हे मागास आणि कोरडवाहू जिल्हे असल्यानं त्यांचा अनुशेष दूर करावा असं सांगत कृषी विद्यापीठासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा इथं उपलब्ध आहेत, तसंच इथं असणाऱ्या कापूस या प्रमुख पिकावर या ठिकाणी संशोधन केंद्र होऊ शकतं, त्यामुळे कृषी विद्यापीठासंदर्भातली आमची मागणी मान्य करावी असं पाटील यावेळी म्हणाले. प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यांगना मृणालिनी साराभाई यांचं आज सकाळी अहमदाबाद इथं निधन झालं. त्या सत्त्याण्णव वर्षांच्या होत्या. नृत्यनाटिका तसंच कठपुतळ्यांच्या कलेचं प्रशिक्षण देणारी दर्पण ही अकादमी त्यांनी सुरू केली. कलाक्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल भारत सरकारनं त्यांना पद्मश्री, पद्मविभूषण अशा पुरस्कारांनी गौरवलं होतं. भरतनाट्यम आणि कथकली नृत्यामध्ये त्या पारंगत होत्या. इतरही अनेक प्रतिष्ठेचे पुरस्कार त्यांना मिळाले होते. प्रसिद्ध वैज्ञानिक दिवंगत विक्रम साराभाई यांच्या त्या पत्नी होत.
मेलबर्न इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या यशस्वी जोडीनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. या जोडीनं महिला दुहेरीच्या सामन्यात कोलंबिया ब्राझीलच्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव केला. सानिया मार्टिना जोडीचा हा सलग एकतीसावा विजय आहे. पुरुष दुहेरीत भारताचा रोहन बोपन्ना आणि त्याचा साथीदार मर्गिया ही जोडी दुसऱ्या फेरीत पोहोचली आहे. त्यांची ओमार जेसिका निक किर्गिओस या जोडीचा पहिल्या फेरीत पराभव केला. या स्पर्धेत काल पुरुष दुहेरीच्या सामन्यात महेश भूपती आणि त्याचा जोडीदार गिल्स मुलेरनंही दुसरी फेरी गाठली. लिअँडर पेस मात्र पराभूत झाल्यानं स्पर्धेबाहेर गेला आहे. हवामान. हिमाचल प्रदेशातील पर्वतीय क्षेत्रात बर्फवृष्टी झाल्यामुळे देशाच्या अनेक भागात थंडीचा कडाका वाढला आहे. राजधानी दिल्लीसह पंजाब, राजस्थानमध्येही थंडी आणि दाट धुक्यामुळे रेल्वे, रस्ते तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. राज्यातही थंडीचा जोर वाढलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या तापमानात घट झाली आहे. राज्यात थंडीचा मुक्काम आणखी दोन दिवस राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान पंधरा, नागपूर पंचवीस दहा, पुणे सव्वीस आठ, औरंगाबाद सव्वीस अकरा, नाशिक पंचवीस सात, कोल्हापूर कमाल एकोणतीस, किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी तेहतीस पंधरा, सोलापूर एकतीस पंधरा आणि अमरावती कमाल सव्वीस आणि किमान दहा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाशी सामंजस्य करार करणार, रायगड महोत्सवात मुख्यमंत्र्यांची घोषणा. शासकीय कामकाजात पारदर्शकता आणि गतिमानता येण्यासाठी ई प्रशासन उपयुक्त ठरेल, नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. पठाणकोट हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे सहा ठिकाणी छापे, घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. विकास दराची गती वाढवण्यासाठी कररचनेत सुधारणा आणि गुंतवणुकीवर भर देण्याचं अरुण जेटली यांचं आश्वासन. आणि दुष्काळाचा प्रश्न हाताळण्यात राज्य सरकार अपयशी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची टीका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विकास योजनेत समाविष्ट केलेल्या क्षेत्रातल्या जमिनीचा अकृषक वापरासाठीचा परवाना घेण्याची अट रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नुकताच राज्य सरकारनं घेतला. या निर्णयाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी महसूल मंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी श्यामसुंदर पाटील यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.